नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत अप्रतिम चवीची कैरीची चटणी. करवंदाचा किंवा कैरीचा सीझन असेपर्यंत कोकणात नव्वद टक्के घरांमध्ये ही चटणी बनतेच. खोबरं किसलेलं असेल तर तुम्ही ही कैरीची चटणी फक्त मिनिटभरात करू शकता. जेवताना पानाची शोभा तर वाढवतेच, शिवाय जिभेला चव आणते. या चटणीसोबत तुम्ही भाकरी चपाती खाऊ शकता किंवा वरण भातासोबत देखील सर्व करू शकता. चला तर मग आजच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरीची चटणी करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. बघा, बरोबर एक कप होईल इतकं मी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यानंतर आपण यामध्ये कैरी घालणार आहोत. इथं मी एक मध्यम आकाराची ताजी कैरी घेतलेली आहे आणि कैरी आधी स्वच्छ धुवून घेतली, नंतर सालं काढून घेतली आणि अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. चटणी जशी तुम्हाला आंबट किंवा कमी आंबट आवडत असेल त्यानुसार तुम्ही कैरीचं प्रमाण घालू शकता. आता आपण यामध्ये एक इंच आल्याचे तुकडे घालूया. यानंतर दहा ते बारा मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. इथं मी चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे, कारण आपल्याला कैरीच्या चवीची चटणी करायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून याची चटणी तयार करून घेणार आहोत. यामध्ये मी अजिबात पाणी घालणार नाहीये. मला थोडीशी जाडसरच चटणी हवी आहे. पाणी न घालता चटणी वाटली म्हणजे ती जास्त दिवस टिकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर चटणी तुम्हाला सैलसर हवी असेल तर थोडंसं पाणी घालून चटणी वाटून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी अजिबात पाणी न घालता अशी चटणी वाटून घेतलेली आहे. चटणी ना जास्ती बारीक आहे ना जास्ती जाडसर आहे. पाणी न घालता वाटलेली चटणी तुम्ही एखाद्या डब्यात भरून फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवसांसाठी ठेवू शकता, ती आरामात टिकते. अशाच पद्धतीने कैरीची चटणी तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Paripurna Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.